मोहन वनखंडे यांच्याकडून कृष्णाघाट ढवळी निलजी बामणी येथील पूर परिस्थितीची पाहणी कृष्णा नदीच्या पाणी पातळी सारखे चढ उतार होत असल्याने आज भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी कृष्णाघाट आणि निलजी बामणी येथील परिस्थितीची पाहणी केली याबाबत भागाचा दौरा करून स्थलांतरित केलेल्या जनावरांबाबत मिरजेच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्याशी पूर परिस्थितीबाबत माहिती घेऊन जनावरांना चारा पाणी औषधोपचाराबाबत माहिती घेतली व प्रशासनाला आवश्यक त्या मदतीचे आश्वासन दिलं तर मार्केट कमिटीच्या पटांगणात पूरग्रस्त जनावरे स्थलांतरित करण्यात आली असून त्याही पेक्षा इतर ठिकाणी काही ठिकाणी याची गरज असल्यास मदत करण्याचं आश्वासन मोहन वनखंडे यांनी दिलं धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि त्यामुळे धरणातून होणारा विसर्ग यामुळे पाण्याची पातळी ही कमी जास्त होऊ शकते प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं प्रशासन नागरिकांच्या सोबत आहे असं आव्हान मोहन वनखंडे यांनी नागरिकांना दिलं आहे आज मिरज ढवळी निलजीबामनी आणि कृष्णाघाट या गावांना परिसरातील भागामध्ये भेट दिली असता या कृष्णा नदीच्या पाण्यानं वेढलेल्या भागाला पाणी केली बऱ्याचशाच या तिन्ही भागामध्ये बऱ्याचशाच गावभागामध्ये नदीकाठच्या परिसरामधील शेतामध्ये किंवा घरामध्ये पाणी जायला सुरुवात झालेली आहे आणि तिथली जनावरं असतील किंवा काही कुटुंब हे पैपण्याकडे किंवा मार्केट कमिटीच्या ह्याच्यामध्ये जनावरं स्थलांतर होत आहेत तर प्रशासनाच्या वतीनं या जनावरांना चाऱ्याची व्यवस्था मार्केट कमिटीच्या आवारामध्ये केलेली आहे परंतु मी तहसीलदार मॅडमशी फोनवरती बोललो आणि त्यांना सांगितलं की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पैपण्यांच्या जनावर गेले तिथं त्या जनावरांचे हाल होत आहेत अशा ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था करण्यासंदर्भात माहिती घेतलेली आहे बऱ्याच शेतामध्ये पाणी गेले नदीकाठच्या भागामध्ये आणि पाण्यामुळं तिथली पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत ती पा पिकं खरं ते हाता लागणार नाही शेतकऱ्याला तर त्याचे पंचनामे लवकर करावेत अशा प्रकारचे सूचनाही तहसीलदार मॅडमशी दिलेल्या आहेत विशेषतः बामणी गावामध्ये जी पाणी केली असताना जी जिल्हा परिषदची शाळा आहे ती नदी काठावरती आहे आणि एवढी जीर्ण झाली आहे की कधी ती धोकादायक होऊ शकते त्या शाळेमध्ये पाहिल्यानंतर ते मुख्याध्यापक किंवा शिक्षकांच्यामध्ये पाहिल्यानंतर ती शाळा इतकी अवस्था बेकार आहे तर ती मुलांच्या जीवाला धोका होऊ नये या पद्धतीनं मान्य शिक्षणाधिकारी गायकवाड साहेबांशी बोलणं झालं आहे की ह्या शासनाने ज्या विविध योजना केलेल्या आहेत त्यामध्ये आपण जे शाळा स्मार्ट स्कूल बनवतो आहे बाकी जिल्ह्यातल्या शाळा स्मार्ट स्कूल बनत आहेत पण बामणीसारखी जी गावची शाळा आहे त्या मुलांना बसण्यासारखी व्यवस्था नाही तर ती शाळा निर्लेखन करून ते नवीन मान्य कराव्या अशा प्रकारची सूचनाही मान्य शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत त्यांनी तो होकार दिलेला आहे खरं तर ह्या मी या निमित्तानं एवढं सांगेन या नदीकाठच्या लोकांनी घाबरून जाऊ नका प्रशासन त्या पद्धतीने सूचना देते त्या प्रमाणामध्ये आपण काळजी मात्र नक्की घ्यावी आत्ता पावसाचं प्रमाण कमी आपल्या भागात झालं तरी धरण क्षेत्रामध्ये थोडासा प्रमाण असल्यामुळं त्या कोयनातून किंवा या धरणातून थोडंसं पाण्याचा फ्लो वाढतोय आणि त्यामुळं पाण्याची पातळी कमी जास्त होती आहे तर नागरिकांनी जास्त प्रशासनाने सूचना त्याचं पालन करावं आम्ही सगळे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आम्ही नक्कीच या जनतेबरोबर राहू आणि येणाऱ्या ज्या जनावरांची चाऱ्याची अडचण असेल किंवा काही ठिकाणी जर लोकांसाठी काही अडचणी जे असेल तर आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये या जनतेच्या बरोबर राहू या निमित्ताने आम्ही एवढंच आपल्याला आश्वास आदी माने न ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा